गळवं होऊ नयेत, झालेली लवकर निकाली निघावीत आणि त्यातला पू बाहेर निघून जावा, शरीर आत्मशुद्ध करावं, शरीर जे करतंय ते चांगल्यासाठी असं म्हणून पुढे गेलात तर काही प्रश्नांची उत्तरं निश्चित मिळतात. नमस्कार. बऱ्याच लहान मुलांना अंगावर फोड येतात, उष्णतेचे फोड, ज्याला आपल्या भाषेमध्ये गळवं येणं असं म्हणतात. गळू येणं, Boils किंवा इन्फ्लमेटरी प्रोसेस सुरू होते. अशा वेळेला काय करायचं, ही येण्याची कारणं शोधून काढायची. काही वेळा काही पदार्थ मुलांना पचत नाहीत आणि त्यामुळे मग त्याचे फोड येतात. विशेषतः आंबे खाल्ल्यानंतर हे फोड जास्ती येतात असं लक्षात येतं. अजीर्ण जर झालं आंब्याचं तर याचे असे फोड येतात, किंवा शेंगदाणे जर भरपूर प्रमाणात खाल्ले गेले तर असे फोड येतात. गरजेपेक्षा जास्ती नॉनव्हेज खाल्लं तर असे फोड येतात, किंवा हे कुरकुरे किंवा लेज असे पदार्थ जे असात्म्य आहेत, ज्याच्यात काही वेगळे पदार्थ घातलेले आहेत टिकवण्यासाठी किंवा चव वाढवण्यासाठी, असे पदार्थ खाल्ले तरीसुद्धा असे फोड येऊ शकतात. तोंडामध्ये पण येतात. पण आज आपण जी चर्चा करणार आहोत ही गळू म्हणजे ॲब्सेस, हातावर येतात, इथे ढुंगणावर येतात, पोटावर येतात, छातीवर येतात, चेहऱ्यावर पिंपल्स येतात, तेच जास्ती मोठे येतात आणि मग ते सहन होत नाही, सांगता येत नाही, अशा पद्धतीची अवस्था असते. त्याच्यामध्ये पू तयार झालेला असतो. आपल्या शरीरातल्या काही चांगल्या पेशी तिथे युद्ध करतात, ज्या बाहेरच्या पेशी आलेल्या असतात रोगजंतूंच्या पेशींशी युद्ध करतात, त्यामुळे तिथे इन्फ्लेमेटरी प्रोसेस सुरू होते, थोडासा लालपणा दिसतो आणि मग जी काही मारामारी होते त्याच्यात ज्या टिश्यूज मेल्या जातात त्याच्यातनं पस फॉर्मेशन होतो आणि हा पस तिथनं बाहेर काढण्यासाठी शरीर त्या तिथे येणारा रक्तपुरवठा ब्लॉक करून टाकतं आणि त्या पूला आतमध्ये प्रवेश न देता बाहेर काढण्याची प्रोसेस केली जाते. Where there is a pus let it out असं आज ॲलोपॅथीमध्ये पण म्हटलं जातं. म्हणजे जिथे पू निर्मिती झालेली आहे तिथनं त्या पुवाला बाहेर वाट काढून द्यायची आणि एवढी जरी वाट दिली, आता पूर्वीच्या पद्धतीमध्ये काच लावणं, ब्लेड लावणं, सुई लावणं, अर्थात ते सगळं निर्जंतुक करूनच केलं जात होतं. हां, काच आहे, बांगडी आहे, ती समजा गॅसवर गरम करून घेतली तर ती निर्जंतुक होणार आहे, स्पिरिटच्या दिव्यावर गरम करून घेतली निर्जंतुक होणार आहे, काही सॅनिटायझर लावलं निर्जंतुक होणार आहे. आणि जिथे पू तयार झालेला असतो ना तो तेवढा भाग शेंगदाण्या एवढ्या, तो त्याच्यातला रक्तपुरवठा सगळा संपलेला असतो, त्यामुळे तिथे काही टोचलं तर काही रक्तविक्त येत नाही. तिथनं त्याला मागतं छान पिळायचं आणि त्याच्यातला पू जेवढा येतो तेवढा सगळा काढून टाकायचा. त्याच्यातनं बुडबुडे येतात, त्याच्यातनं खूप घाण बाहेर पडते आणि मग त्याच्यातनं आतनं छान स्वच्छ करून घ्यायचं. साधं पाणी वापरलं तरी चालतं, हळदीचं पाणी वापरलं तरी चालेल, त्रिफळा चूर्ण काढा करून घेतला तरी चालेल, पंचवल्कल क्वाथ नावाचं एक औषध मिळतं, डेटॉलसारखंच औषध आयुर्वेदातलं हे आपल्याला वापरता येऊ शकतं. कडुनिंबाच्या पानांचा काढा करून घेतला तरी चालू शकतो. जखम धुण्यासाठी आपल्याला जे करायचं आहे ते सगळं करू शकतो. ती पिकली नाही तर ती पिकवण्यासाठी आमच्या कोकणामध्ये काजूचा गर खाण्यास सांगितलेला आहे. काजी खायच्या, काजू खायचे, काजूचे गर खायचे आणि तोच त्याला उगाळून बाहेरनं पण लावायचा.
बाहेरनं लावण्यासाठी आपण तुरटी लावू शकतो, वेखंड लावू शकतो, रक्तचंदन लावू शकतो, जायफळ लावू शकतो किंवा हे सगळं एकत्र करून सुद्धा लावू शकतो. बाजारामध्ये शोथहर लेप नाहीतर दशांग लेप नावाचे लेप विकत मिळतात, ते जरी उगाळून लावले तरी चालतात. उगाळण्यापूर्वी जरा गरम करून घेतले आणि जर लावले तर चांगलं. जर इथे फोड असेल तर त्याच्या चारी बाजूने त्याचा लेप लावायचा. जिथे ओलेपणा राहतो तो वाळायला वेळ द्यायचा. साधारणपणे एक तासात भरात तो सगळा लेप वाळतो आणि तो खालनं आवळत जातो आणि जेवढा लेप खालनं आवळला जाईल तेवढं त्याचं वरचं तोंड मोकळं होत जाईल आणि त्याच्यातनं पू आणि त्याचं जे आतमधलं पस पॉकेट असतं हे फुटून जातं आणि मग ती जखम बरी व्हायला मदत होते. जखम बरी होण्यासाठी आतमधनं सुद्धा काही औषधं घ्यावी लागतात, पथ्य पाळावं लागतं आणि पथ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे जेवणाची वेळ पाळायची. भात जेवू नका असं सांगितलं जातं, पण कुकरचा भात जेवला तर मात्र त्रास होतो. पेज काढून केलेला भात, कार्बोहायड्रेट्स बाहेर केलेला भात असा जर आपण घेतला, वाळून केलेला भात जर घेतला तर जखमा बऱ्या होतात, त्याला काहीही मोठे प्रॉब्लेम येत नाहीत. म्हणजे पुलवण ज्याला एक म्हटलं जातं, म्हणजे जसं वांगं आहे, काजूगरे आहे, शेंगदाणे आहे, नारळ हे खाऊ नये असं म्हणतात, परंतु आता आपल्याकडे औषधं एवढी चांगली आहेत, फार कडक पथ्य केलं नाही तरी चालतं. फक्त जेवणाची वेळ बदलायची हे आपण आधीच ठरवलेलं आहे. जेवण संध्याकाळी 7 वाजता, पाणी कमी, कारण पाणी जिथे असतं तिथे इंफेक्शन वाढत असतं. पाण्यामध्ये जीवजंतूंची वाढ चांगली होत असते. त्यामुळे आपण समजा जर एक 12 तास, 24 तास, 48 तास पाण्याचं प्रमाण जर कमी केलं तर शरीरातलं ॲटोमॅटिकली पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि ह्या पाण्याच्या साहचर्याने राहणारे शरीरातले किंवा बाहेरचे जीवजंतू जे आहेत हे सुद्धा आपोआप उपाशी मरतात आणि त्यामुळे ही जखम वाळायला मदत होते. जेवढं शरीरात पाण्याचा संपर्क जास्ती तेवढं इंफेक्शन जास्ती. डासांची, झुरळांची वाढ पाण्याच्या जवळपासच नाही का होत, त्यामुळे शरीरामधलं सुद्धा पाणी कमी केलं, शरीराला थोडं सुकवलं तर जखमा आणि ही गळवं देखील सुकतात आणि आपल्याला सुद्धा लवकर बरे वाटतं. उष्णता वाढू नये यासाठी आणि उष्णता वाढल्यानंतर काय करायचं यासाठी दोघांची चर्चा आपण केली. गळवं होऊ नयेत, झालेली लवकर निकाली निघावीत आणि त्यातला पू बाहेर निघून जावा, शरीर आत्मशुद्ध करावं, शरीर जे करतंय ते चांगल्यासाठी असं म्हणून पुढे गेलात तर काही प्रश्नांची उत्तरं निश्चित मिळतात. धन्यवाद.